हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर अशी काही सकाळची सुरुवात होते, ती म्हणजे आपल्या शाळेची आठवण येते. एक शिफ्ट संपली की दुसरी सुरू व्हायची. त्याच पद्धतीने या चिमण्या, त्यांची देखील एक शिफ्ट झाली की दुसरी शिफ्ट सुरू होते. तर ह्या चिमण्या रोज सकाळी सकाळी इथे मस्त छान येऊन बसतात आणि त्यात जर काही धान्य नसले की त्या खूप आवाज करतात, जसं की त्या आपल्याला बोलवत आहेत, अशा पद्धतीने आवाज देत आहेत असं वाटते. असो, तर जीवनात चेंज हा हवाच असतो. तर मुलांना देखील अभ्यास करून करून खूप कंटाळा येतो सारखा सारखा. मग त्यांना असं कधी कधी त्यांच्या मनासारखे ड्रॉइंग वगैरे, ड्रॉइंग तर त्यांच्या आवडीचा विषय असतो, तर ही ड्रॉ करून दिलं होतं मी चित्र आणि शिवायने खूप छान मस्त त्याला कलरिंग केला. रंगसंगती पण खूप छान त्याने त्याच्या मनाने कलरिंग केले. खूप सुंदर कलर त्यात स्केच पेनचे त्याने भरले होते. मस्त असे कलर आणि रंगसंगती पण खूप छान होती. छान असे कलर शिवायने भरले होते आणि खूप मस्त एकाग्रचित्त करून प्रत्येक गोष्ट शिवाय करत असतो. छान केले होते कलरिंग पण. एवढा त्याच्यासमोर कॅमेरा धरला होता तरी तो कॅमेऱ्याकडे सुद्धा एक सेकंदसुद्धा बघितलं नाही त्याने. तो त्याच्या त्याच्या विश्वात मग्न होता कलरिंगमध्ये. एक सांगू इच्छिते तुम्हाला, कृतज्ञ राहा. हा असा वागला, तो तसा वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे वागायचं कसं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तेथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. या दुनियेत असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली त्यालाही हे सर्व भोगावं लागलंय. आपण तर साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. कुणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं. मिळतं ते जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायचं. इतकं चांगलं की विश्वासघात करणारा हा पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे.
तर आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत. जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. तर हे मी करत आहे लाडू आज. तर मी आधी सर्वात आधी डाळ्या भाजून घेतल्या, नंतर आता आपली ही तीळ भाजून घेते. थोडंसं किंचित भाजायचे आहे. जगणं कोणाचंही सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचंच चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करतो. आपल्या किमतीचा आणि हिंमतीचा अंदाज कधीच कोणाला सापडू देऊ नका, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो. तर अशा प्रकारे मी आधी पाक केला. जितकं पाणी होतं तितकाच चिक्कीचा गोळ घेतला आणि त्याची अशी गोळी होईपर्यंत तो पाण्यात छान मिक्स केला. नंतर मी आता करून घेत आहे तिळाचे लाडू आणि ते करता करता मी तुमच्याशी बोलणार पण आहे. आणि ते लाडू करण्यासाठी मला मदत केली आहे आपल्या शिवाय आणि ओमने नेहमीप्रमाणे. तर ज्या पात्रतेने तुम्हाला नोकरी दिली तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, त्याला अजून नोकरीही नाही. कृतज्ञ राहा देवाचे की त्यांनी आपल्याला नोकरी दिली. ज्या प्रार्थनेचे उत्तर देवाने तुमच्यासाठी दिले तीच प्रार्थना इतर लोक करत आहेत, पण यश मिळाले नाही. त्यामुळे देवाचे नेहमी आपण कृतज्ञ राहिले पाहिजे. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे जिथे अनेकांनी आपले मौल्यवान जीव गमावले. कृतज्ञ राहा. ज्या मंदिरामध्ये देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला त्याच मंदिरामध्ये इतर लोकही पूजा करतात, तरीही त्यांचे जीवन विसंवादात आहे. कृतज्ञ राहा. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेला बेड, तुम्ही बरे झालात आणि डिस्चार्ज मिळाला, त्याच बेडवर इतर अनेकांनी अखेरचा श्वास घेतला. कृतज्ञ राहा. ज्या पावसाने तुमच्या शेतात चांगले पीक आले त्याच पावसाने दुसऱ्यांचे शेत उद्ध्वस्त केले. कृतज्ञ राहा. कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे काही आहे ती फक्त ईश्वर कृपा आहे. तुमच्याकडे असलेल्या सर्व गोष्टींचा तो दाता आहे. म्हणूनच तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणे हे जीवनाचे खरे सुख आहे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून, त्यांची दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि कर्तृत्व कधीच सिद्ध होत नसतं. वय आणि पैसा यावर कधीच पर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचं नाव आहे आत्मविश्वास. जगणं हे आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं वडिलांच्या कर्तव्यापोटी. समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगले आहे म्हणून नव्हे, तर तुम्ही चांगले आहात म्हणून नेहमी चांगले वागत जा. तर अशा पद्धतीने आपले लाडू देखील एका साईडला चालले आहेत. छान असे मस्त आज तिळीचे लाडू केलेले आहेत आणि त्यामध्ये मला हेल्प केली आहे शिवायने आणि आपल्या ओमने. त्यांनी देखील तेवढ्याच उत्साहाने मला छान अशी मदत केलेली आहे. त्यांना खूप आवडतं असं मदत करायला. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांना पण शिकायला मिळतं आणि प्लस आपले जे काही सण आहेत त्यामध्ये त्यांचा पण सहभाग होतो. इकडे बसले आहेत छोटे पिल्लू, ते देखील मदत करत आहेत. असे मस्त लाडू ते सुपामध्ये घोळत आहेत. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमची मम्मी देखील अशाच पद्धतीने लाडू करून आम्हाला देखील खूप हौस वाटायची त्या सुपामध्ये ते लाडू असे घोळण्यासाठी, गोल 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 खूप मजा वाटायची. पण असो, शिवाय आणि ओम देखील तशाच पद्धतीने मला जेवढी होईल तेवढी पण मदत करू लागतात. शेवटी ते लहानच आहे. लहान मुलांचं काम कसं मुडी असतं त्यांच्या मनावर. त्यांना इच्छा असेल तर करू लागतात, नाही तर नाही करू लागत. ठीक आहे, it's okay. जे पण केलं आपण त्यात आनंद मानायचा की ते तरी करता आहेत. तर हा 3 दिवसाचा सण असतो. सर्वात आधी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी असते ती संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते ती किंक्रांती. तर भोगी का साजरा करतात यामागील कारण मी सांगणार आहे तुम्हाला. तर निसर्ग पूजेसाठी भोगी हा सण निसर्ग आणि शेतीसाठी समर्पित आहे. तो रब्बी हंगामातील कापणीच्या काळात साजरा केला जातो. शेतकरी निसर्गाच्या देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. नवीन वर्षाची सुरुवात जुने नकारात्मक विचार आणि गोष्टींना बाजूला ठेवून नवीन सुरुवात करण्याचा हा दिवस मानला जातो. त्यामुळे जुनी आणि निरुपयोगी वस्तू नष्ट केल्या जातात. सामाजिक ऐक्य. भोगी हा सण कुटुंब आणि समाजाला एकत्र आणतो.
सणादरम्यान एकत्र जेवणे, गाणी आणि नृत्य केल्याने कुटुंबीय आणि शेजाऱ्यांमध्ये एकोपा वाढतो. त्यामुळे भोगी हा सण साजरा करतात. तसेच या दिवशी मिक्स सर्व ज्या भाज्या येतात त्या सगळ्या मिक्स अशी एकत्र भाजी केली जाते, त्याला भोगीची भाजी असे देखील म्हणतात. तसेच भाकरी केली जाते, त्याला तीळ लावून भाकर करतात. तर या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व असते. तर मी सांगणार आहे मकर संक्रांतीचे महत्त्व. धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोन. भारतात धार्मिक व सांस्कृतिक दृष्टिकोनाने मकर संक्रांतीचे मोठे महत्त्व आहे. पौराणिक मान्यतांच्या अनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेवाच्या घरी जातात, कारण शनी मकर व कुंभ राशीचा स्वामी आहे. तथापि हे पर्व पिता पुत्राच्या अनोख्या भेटीशी जुळलेले आहे. एक अन्य कथेच्या अनुसार असुरांवर भगवान विष्णूंचे विजय म्हणून ही मकर संक्रांत साजरा केली जाते. असे सांगितले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीलोकात असुरांचा संहार करून त्यांचे शिर कापून मंदरा पर्वतावर गाडले होते. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या विजयावर मकर संक्रांत पर्व साजरा केला जाऊ लागला. पीक काढण्याचा सण. नवीन पीक आणि नवीन ऋतूचे आगमन यामुळे ही मकर संक्रांत उत्सवात साजरी केली जाते. पंजाब, UP, Bihar तसेच तामिळनाडू आणि आपल्या महाराष्ट्रात ही वेळ पीक काढण्याची असते. म्हणून शेतकरी मकर संक्रांतीला आभार दिवसाच्या रूपात ही साजरा करतात. शेतात गहू आणि धान्याची पोती शेतकऱ्यांच्या मेहनतीचे परिणाम असते. परंतु हे सर्व ईश्वर आणि प्रकृतीच्या आशीर्वादाने शक्य आहे. पंजाब आणि जम्मू काश्मीरमध्ये मकर संक्रांतीला लोहडीच्या नावाने साजरी केली जाते. तामिळनाडूमध्ये संक्रांत पोंगल म्हणून साजरी केली जाते. तर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये खिचडीच्या नावाने मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीवर खिचडी बनवली जाते. तर अशा पद्धतीने मकर संक्रांती ही साजरा केली जाते. तर काही कारणास्तव संक्रांतीची जी वाणाची पूजा आहे ती शिवायने केली आहे. त्यानेच आज देवांची पूजा, त्याला मी असं मधून मधून कधीतरीच एखाद्या वेळेस पूजा करायला सुद्धा सांगते, जेणेकरून त्यांना पण जरा पूजेची आवड निर्माण होते. तर आम्ही आधी तिळीचे, मग डाळ्यांचे, मग थोडेसे मुरमुऱ्याचे असे तिघंही प्रकारचे आम्ही लाडू करून घेतले होते. आणि विशेष म्हणजे मला दोघं पण हेल्प करू लागले.
असे मस्त असे लाडू तयार केले होते. शिवायने सर्व आधी व्यवस्थित धुवून घेतले होते. ते खण, कोणी गडवे, कोणी काय जे म्हणतात ते. त्यानंतर ज्या वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या त्याने ठेवून घेतल्या होत्या, त्यानेच त्याच्या हाताने घेतलेल्या होत्या. सर्व छान असं त्याने स्वतःच पूजा केली, जशी होईल तोडकी मोडकी, पण त्याने त्याच्या हाताने केली होती. हे सर्व करण्यासाठी हौस लागते आणि दोघांना पण असं सगळं करण्याची हौस आहे, त्यामुळे ठीक आहे. त्यामुळे तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.